मंडळी, सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे, त्यामुळे जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना पाहायला मिळते. पण एक वर्ष पूर्ण न होता या मालिका ऑफ एअर होताना दिसत आहे. काही दिवसापूर्वी स्टार प्रवाह वाहिनीवरील कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. गुंजा आणि कबीरची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीला उतरत असताना या मालिकेला एक वर्ष पूर्ण न होताच ही मालिका बंद केली. या अगोदर कलर्स मराठीवरील कस्तुरी ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर असतानाच मालिकेने अगदी तीनच महिन्यात या मालिकेला बंद केलं. हाच धडा झी मराठीसुद्धा गिरवताना दिसत होती. अगदी लोकप्रियतेच्या शिखरावर असलेली छत्तीस गुणी जोडी आणि तू चाल पुढं या मालिकासुद्धा त्यांनी अल्पावधीतच बंद केल्या. अशातच आता आणखी एक लोकप्रिय मालिका ऑफ एअर झाली आहे. काल या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला. तर अवघ्या आठच महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेणारी ही लोकप्रिय मालिका म्हणजे कलर्स मराठीवरील सिंधुताई माझी माई. अनाथांची माय अशी ओळख असलेल्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावर आधारित असलेली मालिका पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून प्रसारित झाली. या मालिकेचे दोन पर्व पाहायला मिळाले. पहिल्या पर्वात गोष्ट चिंधीची दाखवली. यानंतर पंधरा ऑक्टोबरपासून चिंधी बनली सिंधू हे नवीन पर्व सुरू झालं. सिंधुताई माझी माई मालिकेत बालपणीच्या सिंधुताई म्हणजेच चिंधीची भूमिका कलाकार अनन्या टेकवडेने उत्तमरित्या साकारली होती. तसेच या पर्वात अभिनेत्री प्रिया बेर्डेसुद्धा झळकल्या होत्या. त्यांनी सिंधुताईंच्या आजी म्हणजेच पार्वती साठे यांची भूमिका केली होती. याशिवाय किरण मानेने सिंधुताईंच्या आयुष्यातला बाप माणूस अभिमान साठे आणि महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्री योगिनी चौकने सिंधुताईंच्या आईची भूमिका साकारली होती. यानंतर दुसऱ्या पर्वात सिंधुताईंची भूमिका अभिनेत्री शिवानी सोनार हिने साकारली होती. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली, पण अशातच तेवीस मार्चला या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला. दरम्यान सिंधुताई माझी माई या मालिकेची जागा आता इंद्रायणी या नवीन मालिकेने घेतली आहे. येत्या सोमवारपासून म्हणजेच पंचवीस मार्चपासून ही मालिका संध्याकाळी सात वाजता प्रसारित होणार आहे. या मालिकेत बालकलाकार सांची भोयर पाहायला मिळणार आहे. याशिवाय अभिनेत्री अनिता दाते, संदीप पाठक, स्वानंद बर्वे, आयुष्य उलगडे, राघव घाडगे हे सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहेत. तर इंद्रायणी या नवीन मालिकेविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच सिंधुताई ही मालिका तुम्हाला कशी वाटत होते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.